तर मंडळी, आज आहे आमच्या घरात पनीरचा बेत. आणि पनीर कोण करायला आले? आमच्या कारभारीण बाई नाही हा, आमच्या मेहुणीबाई करायल्यात. आमच्या कारभारीण बाईला असलं काही येत नाही.
有人，
काय सांगालाय?
यांना यांना फक्त येतंय चिकन मटन करायला. या असल्या गोष्टी काय येत नाही त्यांना करायला. तर आमच्या मी मग आमच्या मेहुणीबाई आज करायल्यात पनीर.
म्हणूनच तिला करायला लावलंय आज.
तर बघूया कसं काय काय करायला त्यांनी. तुम्हाला रेसिपी दाखवतो त्यांनी काय करायल्यात. तर काय काय करायला मेहुणीबाई, हे काय करायला?
पहिला पनीर चिरून घेतलं.
हा, कुठं आहे पनीर?
आता ते पनीर जरा तळून घ्यायचं.
ते हे पनीर आहे काय?
हा हा, छोटे छोटे चिरून घेतलं तर ते पनीर मस्तपैकी तळून घ्यायचे थोडेसे.
हे चिरून घेतलंय आहे काय? हा हा हा. मग आता हे काय तळायला लायचा?
हा,
हा, मग आणि काय काय त्याला काय काय लागते?
हे कांदा टमाटोची पेस्ट, पहिला कांदा टोमॅटो भाजून घेतलं, मग त्याची पेस्ट केली.
हा हा.
पुन्हा हा खोबऱ्याचा मसाला घेतला.
आणि आमच्या मेन कारभारी मला दाखवा. तुम्ही गेल्यानंतर यांच्या हातचं आम्हाला खायला पाहिजे. यांना दाखवा काय काय लागतंय.
मी पण बघतो ग, काय काय केले सांग मला पण.
पुन्हा हा खोबरं, आलं, लसूण, कोथमीरची पेस्ट केली आणि हा एव्हरेस्टचा पनीर मसाला घेतला.
हा हा, एव्हरेस्टचा लागतोय काय?
हा, एव्हरेस्ट नाही तर सुहाना कोणता पण चालतो दोन्हीतला.
दुसरा लागत नाही? हा, म्हणजे कंपनीचा ब्रँड आहे होय मसाल्याचा.
हा, आणि थोडे काजू जरा भिजत घातले.
हा हा हा
पुन्हा मग हे जरा भिजल्यावर मिक्सरला फिरवून घ्यायचं, कारण ह्याच्यानं घट्टपणा येते.
हा, येतोय काय? आणि आणि ह्या काय सोलवलेत आमच्या कारभार बाई?
काजू ना मटार
हे मटर कशाला आमटी करणार आहे?
त्यातच घालायचं आहे की.
त्यातच घालायचं ते का सांगणार हो कारभाई?
ते का सांगणार असा हो मेवणी बाई.
ते विसरलं.
ते का?
हे मटार पण जरा धुवून त्यातच जरा परतून घ्यायचं.
हा हा, बर बर, चला चला, करा करा. एकदम फर्स्ट क्लास व्हायला पाहिजे ना पनीर.
हो हो.
हा,
होय, ह्यांना मला नावं ठेवायला बरं मग.
मग बरोबर आहे की. मेवणीबाई चार दिवस आल्यात आमच्या, आणि त्यांना जो कामाला झुंपल्यास तुला जरा तर काय वाटते काय नाही काय? हा, सुखा सुखाचं चार दिवस आल्या आमच्याकडे राहायला ती यात्रा म्हणून.
असू दे की, करू दे. चांगलं चांगलं करून घालायला खाऊया की आपण.
मग इथं आल्यापासून तू काय काम केलंस काय? तिलाच लावल्या सगळं काम करायला.
हं.
मग उगाच उगाच गरीब आहे म्हणून तिला काय पण करू नकोस.
बघा मेवणीची किती काळजी आहे.
हा, मग तिला तिला कामाला झुंपल्यास उगाच.
काय म्हणालेत रे?
हा, आणि हे बघा, हे आमचं पोरगं बघा, हे पण सगळ्या कामात मदत असते हा याचे. हे कुठं जाईल तिथं काय तर करत असणारच हे. आता आता मटर सोलून देत बसले बघा हे.
आमची मितू पण नीट करायला मटार.
ही आमची मितू बघा, ही ए मितू इकडे बघा, ही मितू आमचे, ही पण सगळ्या कामात मदत करत्या. हा, तर चला तुम्हाला रेसिपी कशी आहे दाखवतो काय. तर मेरे काय काय घातला यात?
पहिलं तेल घातलं, पुन्हा तेल कडल्यावर कांदा टमाट्याची पेस्ट.
हा
पेस्ट छान भाजून घ्यायची.
हा, जरा मोठ्यानं बोला काय, आमच्या मंडळींना ऐकायला जायला पाहिजे.
有人，
हा
पेस्ट छान भाजून घ्यायची.
हा, हा, आणि मग आता हे आता काय एवढा हलवायला लागते?
थांबा की. हा,
टेस्ट मग भाजून घेतल्यानंतर ना काय घालायचं?
भाजून घेतल्यानंतर हा खोबऱ्याचा मसाला घालायचा.
हा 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 मसाला घातला.
मग पुन्हा हा एव्हरेस्टचा पनीर मसाला. हा एव्हरेस्टचा पनीर मसाला भिजत घालताना दुधात भिजत घालायचा.
हा हा दुधात घालायचं.
एक कपभर दूध घ्यायचं आणि त्यात ह्यो मसाला भिजत घालायचा.
अहो मेवणीबाई, खरे मी दूध खातच नाही की हो.
कशाला सांगितलीस बाई त्यासनी, आता त्यांनी खाणार नाहीत बघ.
आता तुम्ही खाणार नाही का एवढं छान पनीर केलेलं?
अगं मी दूध काय खातच नाही आणि दुधाचे पदार्थ मला आवडतच नाहीत.
त्यांना दुधाची अलर्जी आहे.
त्यात घ्यायला विरोध. मग पनीर चालणार काय नाही?
मग आता तू केल्यास बघूया की, खाऊन बघूया की.
दूध खायचं नाही, दही खायचं नाही, ताक खायचं नाही, बासुंदी खायचं नाही, आम्रखंड खायचं नाही, सगळं खायचं नाही.
खायचं नाही.
मग खायचं काय?
फुरकंड खायचं नाही.
नुसतं हे काय?
मग तेच मटण लागतंय आम्हाला.
होय होय,
चिकन
खरं यात्रेला आमच्या मटण चालत नाही ना,
चालत नाही म्हणून
आणि चिकन.
आता शाकाहारीच खायचं आहे.
आता आमच्या आवडीचं खायचं. तुम्ही बसा तसंच.
हा हा
आता खोबऱ्याचा मसाला घातला, त्याला छान तेल सुटूस
हा
ए ग,
तोपर्यंत परतून घ्यायचं. वेळ गडबड करायची नाही.
हा आता नीट व्यवस्थित परतून घ्यायचं काय?
हा,
हा, हे बघा मितू, आताच्या काळात बघा पोरी मम्मी मम्मी बोलवत्यात, पण आमची मितू आईशिवाय बोलवत नाही. हा बघा की,
कशी करते आईला,
या आईला बघा. हा
लई माया करते आमची मितू आईवर.
हा तर चला मेनूबाई, काय झालं का नाही?
नाही, त्याला वर तेल यूज तोपर्यंत परतून घ्यायचं, नाहीतर कच्चा वास येतोय खोबऱ्याचा.
हा, परतून घ्यायचं काय? तर मंडळी पूर्ण मसाला परतून झालेला आहे. आता मेवणीबाई काय काय करायचं ते सांगा आता.
आता ह्याला तेल सुटूस तोपर्यंत परतलं तर हा एव्हरेस्टचा पनीर मसाला घालायचा.
हा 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 जरा मोठ्यानं बोला.
हा सुद्धा एव्हरेस्टचा पनीर मसाला घातला.
तर आमच्या मेवणीबाईचा आवाज जरा थोडा कमी आहे, त्यांना जरा वाढवायला लागतोय. हा वाढवा. हा
आता हा घातला पनीर मसाला, हे सुद्धा छान असं परतून घ्यायचं.
हा हा
त्या मसाल्यामध्ये हा मसाला मिक्स झाला पाहिजे.
हा कुठला मसाला?
एव्हरेस्टचा पनीर मसाला.
हा एव्हरेस्टचा पनीर मसाला मिक्स झाला पाहिजे. ही व्यवस्था आहे का? तर आवाज कमी आहे, वाढवतो थांबा.
有人，
आवाज वाढवा.
एव्हरेस्ट नाही तर सुहाना, दोन्हीपैकी कोणता सुद्धा चालते, पण दुधातच भिजत घालून यात घालायचं.
चालतं. हा बरं चालते. बघा
चटणी घातली.
चटणी
मस्त आणि खमंग वास सुटला हा मंडळी. मी कधी खात नाही.
चवीनुसार चटणी घाला.
हा चवीनुसार म्हणजे आम्हाला तिखट लागते. हा आता तू दूध घातला म्हणजे जरा तिखट कर बे, मला तिखटच लागतंय, नाहीतर मला काय गोड लागलं की खात नाही मी.
चवीनुसार
हा हे बघा. अहो कारभारून बाई किती सकाळ सकाळ पळवायला उचला आम्हाला.
有人，
काय
अहो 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 एवढी चटणी किती घालायला लागला?
चमचा बारका आहे, चमचा केवढासाच आहे.
तेवढा वेळ नाहीतर लावशील सगळ्यांनी पळायला.
चटणी सुद्धा त्यात छान मिक्स होस तोपर्यंत हलवायचा, नाही तर चटणीचा कच्चा वास येतोय.
वास होते काय? हा, आता जरा वास चांगला चांगला यायला बाई. मग आता हे मिक्स करायला का सगळं?
तुम्हाला काय वास येणार नाही खरं, आम्ही इथं बसलोय म्हणल्यावर आम्हाला वास यायला लागलाय, खमंग वास सुटलाय.
हा हा, बर बर, चला पूर्ण आता परतून घ्यायला काय?
हा,
हा ठीक आहे ठीक आहे, घ्या. तर मंडळी आता मसाला पूर्णपणे मिक्स करून झालेला आहे. तर मी आता काय पुढचं रेसिपी सांगाय काय काय?
आता असं छान चटणी त्यात मिक्स झाल्या.
आवाज वाढवा, आवाज वाढवा.
त्यात
हा
त्यात आता गरम पाणी घालायचं, गार पाणी घालायचं नाही.
हा
थोडंसं गरम पाणी करून घ्यायचं, थोडं घालायचं.
हा
पुन्हा त्या पाण्यात आणि मसाला छान भाजून घ्यायचा.
हा. पण बाई हे काय लय लाल लाल दिसायला आले. कारभार म्हणून वाट लावते वाटतं सगळ्यांचेच. लय लाल दिसायला की किती बघे, चटणी लय पडली काय आता.
असू दे घ्या, खावा. हा हू हा हू करायचं.
हा हा
त्या थोड्याशा पाण्यात आता हा मस्तपैकी मसाला भाजून घ्यायचा.
हा
लय पाणी घालायचं नाही, पहिलं थोडंसंच पाण्यात छान भाजून घ्यायचा.
काय?
हे पाणी
हा,
हा
पूर्ण मसाला भाजून झाला काय?
हा, असं छान भाजून घ्यायचा.
हा, आणि हे काय करायचं कारभार?
मिक्सरच्या भांड्याला जे काय आपलं ढस हे चिटकलेलं असतंय ना, ते त्याच्यात पाणी जरा घातलं, ते सगळं असा एकजीव करून घेतला.
हा,
म्हणजे त्यात नाही कशाला मात्र करायचं, तेवढं वेस्ट जात नाही ते.
म्हणजे तुम्ही जरा सुद्धा ते मात्र करणार नाही सा तुम्ही सगळ्या. हा, या अशा कारभारीने पाहिजे तरच नवऱ्याला असं वर काढतात. हे असंच पाहिजे बघा.
ह्याच्यात कांदाचं आणि टमॅटोची पेस्ट होती, त्यामुळं ते जरा असं कडला हे झालेलं, त्यामुळं मी पाणी घातलं, हलवलं आणि त्यात वतायला दिलं.
हा बरोबर बरोबर आहे, तुम्ही हुशारच आहे कारभार रे.
मग काय,
अहो तुमच्या ह्या आदावर तर आम्ही फिदा आहे ना.
आई गं,
मग चला मेनू काय झालं आता?
झालं.
काय काय नुसतं आता ते उकळी यायला लागणार काय?
हा, आता उकळी आली,
हा, आता उकळी आल्यानंतर मग ते सगळं मसाला टाकायचा.
ते मटार चवीनुसार मीठ घाला.
हा,
त्याला बोलव बा.
मीठ घाला, घालायचं.
चवीनुसार मीठ घालायचं. छान अशी उकळी आल्या.
आता उकळी आली मस्तपैकी, त्यात पनीर आणि मटार घ्यायचा, मस्तपैकी घालायचं.
हा, जरा आवाज जरा आवाज मंडळींना ऐकायला आहे पाहिजे आपल्या.
ते मस्तपैकी पनीर आणि जे मटार आपण भाजून ठेवलेलं आहे ते घालून घ्यायचं छान.
हा हा, छान. आता पूर्ण असं म्हणजे असं आता हे पातळ झाले असं म्हणजे असं हे होते काय
आणि त्याच्यावरनं छान दिसायला असं मस्तपैकी काजू
काजू.
काजू.
घालून घ्यायचं.
हा,
झाली मटार पनीर रेसिपी.
रेसिपी झाली. मग आता हे पूर्ण याला शिजल्यानंतर चांगलं म्हणजे याला येणार काय, करते येणार काय?
हा,
हम्म. ते पण आम्ही तुम्हाला दाखवू शकतोय.
पनीर पूर्णपणे शिजून तयार झालेला आहे. आता ते कसं पनीर झाले ते बघूया.
रा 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 मस्त आणि असं कट सुटलाय बघा, खमंग वास पण सुटलाय. आणि काय पनीर मस्त वन झाले हा पनीर. बघा एक कट बीट कसं झाले, मस्त झाले पनीर.
होय, छान झाले.
आणि हे आता कारभार मी आमच्या चपाती करल्यात.
चपाती करालोय मस्तपैकी पनीर संगट खायला चपाती.
हा हा एवढं चपातीच करायचं तुम्हाला, पनीर काय करू नका. जा मेन मेन तिला करायला लावायचा आणि तुम्ही चपाती काय कोण पण करते
मग करा की तुम्ही.
मग येत्यातच की. तुला दाखवू काय करून चपाती मी?
दाखव धरा.
हा आता नको, नंतर दाखवतो.
का?
हा मग आता तर मंडळी तुम्हाला पनीरची टेस्ट कशी झाल्या हे तुम्हाला आम्ही जेवताना दाखवतोच.
दाखव.
तर मंडळी आमच्या मेहुणी केलेल्या पनीरवर आम्ही आता मस्त असं ताव मारायला लागलोय. आणि बघा हे पनीर सगळ्या डिश असे तयार आहे. हे बघा माझी डिश कशी तयार केल्यात. हे बघा डिश,
काय काय आहे सांगा की.
बासुंदी, पनीर, कांदा, लिंबू, चपाती, छान असं डिश तयार केल्यात. आणि आता टेस्ट कशी आहे हे पण दाखवतो तुम्हाला, कसं लागते बघूया आता. तर बघतो जरा चव बघतो जरा पहिला कशी आहे.
बघा बघा बघा, आवरा लवकर, आवरा आवरा आवरा.
छान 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 अशी चव आहे का बघूया आता पनीरची.
भारी आहे. ए मग आपण पण खाऊन बघूया.
हम्म भारी आहे भारी आहे.
चल चल चल.
कशा आहे रे पोरांनो, चव कशी आहे?
भारी आहे, भारी.
एक नंबर, भारी आहे भारी आहे.
बघतो बघतो, थांबा.
तर मंडळी या तुम्ही पण जेवायला, छान आहे.
हम्म. Thank you. छान.
हा तुम्ही दुसऱ्याने केलेलंच खावा, तुम्ही काय करू नका. मग तुम्हाला काय येत नाही तसलं,
येते, शिकलो की आता.
शिकले ना? बरं आता या घ्या काय गेल्यानंतर नाही आमच्या मेहुणीबाई मग करून घाला आम्हाला एक दिवस.
घालणार की नक्कीच.
तर मंडळी नमस्कार, या जेवायला मस्त आणि पनीर ताव मारूया आपण. ठीक आहे, पुन्हा भेटूया, धन्यवाद.